आता आपण चाललोय ना, आता मी त्या खिडकीला बसणार आहे, तू या खिडकीला बस.
नाही, मी त्या खिडकीला बसणार, तू इकडे बस.
नाही, मला बसायचंय त्या खिडकीला.
नाही, मी सांगितलं ना, मी बसणार तिकडे. मला नाही इकडे नाही, मला मी तिकडे बस, मला उलटी होते ना पण.
अगं इकडे उलट वाटतं ग ते. नाही, मला बसायचं तिकडे, मी बसणार आहे. तू काय लहान पोरांसारखी उलटा करते?
अरे मग तुला होत नाही ना, मग तू
नाही, मी बसणार आहे.
गप्प बसा.
हिला सांगा पहिलं, मला तिकडे बसायचंय.
हिला सांग, मला इकडे बसायचंय.
झाला समाधान? तू इकडं बसायचा, तू इकडं बसायचा. अरे काय तुम्ही लहान आहो काय? मोठ्या घोडा झाला ना. आणि अजून कसला तुम्ही वकऱ्या काढताव? मी बघा हाय, मला येते उलटी.
अर्धा तासानंतर.
काय होतंय निखिल, मळमळतंय का?
उलटी येते का?
<laughs> नाही, तुम्ही झोपा.
नक्की बरं आहेस ना?
बरं आहे, बरं आहे, झोपा झोपा.
काय होतंय रे?
काय झालं?
अरे काय होतंय तुला?
बघ तर.
बघ बघ, आपल्याला बोलतो ना लहान पोरांसारखा करतो. मेला लाक्या.
बघ तर.
तू चल, त्याला राहू दे.